तुम्ही कल्पना करू शकता का, दिवसाढवळ्या अचानक अंधार पडतो, पक्षी घरट्याकडे परततात, वातावरण थरथराट पसरतो आणि लोक एकमेकांकडे बघत राहतात. 2 ऑगस्ट 2025 या दिवशी अशीच एक विलक्षण खगोलीय घटना घडणार आहे. पण ती काय, या दिवशी काय होणार आहे हे जाणून घेऊया. 2 ऑगस्ट रोजी पृथ्वी, चंद्र आणि सूर्य एकाच रेषेत येणार असून चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकणार आहे. त्यामुळे दुपारी 12:30 ते 1 वाजून 10 मिनिटाच्या सुमारास काही काळासाठी संपूर्ण अंधार पडणार आहे. हा अंधार काही क्षणांचा असला तरी दिवसा अनुभवल्या रात्र असेल. अनेकांना या घटनेचा अनुभव अंगावर काटा आणणारा ठरणार आहे. हा दृश्य कोणकोणत्या भागात दिसणार ते म्हणजे भारतातील काही उत्तर आणि पश्चिम भागांमध्ये हे संपूर्ण सूर्यग्रहण स्पष्टपणे दिसणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये आकाशात सूर्य नाहीसा झाल्याचं दृश्य पाहायला मिळेल. यातील वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे नासा, इस्रो आणि अन्य जागतिक अंतराळ संस्थांनी या ग्रहणावर बारकाईने लक्ष ठेवलं आहे. हा संपूर्ण सूर्यग्रहण असून 2025 नंतर असं ग्रहण 2126मध्ये पाहायला मिळणार आहे. सूर्यग्रहणाच्या वेळी थेट सूर्याकडे पाहू नका, डोळ्यांना गंभीर इजा होऊ शकते. या पाहण्यासाठी स्पेशल सोलार फिल्टर ग्लासेस वापरा. स्मार्टफोनने सूर्य पाहण्याचा प्रयत्न टाळा, कॅमेरा डॅमेज होण्याची शक्यता आहे. भारतातील सूर्यग्रहणाला धार्मिक दृष्टिकोनातूनही महत्त्व आहे. या दिवशी अनेक लोक स्नान, ध्यान, जप करतात. मंदिरात विशेष पूजा अर्चा केली जाते. काही जण ग्रहणाच्या वेळी अन्न जल सेवन टाळतात. अनेक संत आणि शास्त्रज्ञ ग्रहण म्हणजे एक प्रकारची ऊर्जेची स्थिती मानतात. त्याचा निसर्गावर सुद्धा परिणाम होणार आहे. संपूर्ण सूर्यग्रहणाच्या वेळी पक्षी आणि प्राणी गोंधळून जातात. ते रात्री असल्यासारखे वागतात. तापमान थोडासा घट्ट होतो. झाडांच्या हालचाली आणि परागीकरणावर परिणाम होतो. तुम्ही हा क्षण कसा जपाल? जर तुम्ही हे सूर्यग्रहण पाहण्याची योजना करत असाल तर सुरक्षित जागा निवडून जिथून आकाश स्पष्ट दिसेल. DSLR किंवा स्मार्टफोनसाठी सोलार फिल्टर घ्या. टाइम लॅप्स शूटिंग करण्याचा प्रयत्न करा. शेवटचा सल्ला म्हणजे या ग्रहणाचा अंधश्रद्धांशी काही संबंध नाही. सूर्यग्रहण हा शुद्धपणे खगोलीय आणि वैज्ञानिक प्रकार आहे. याला कोणताही अपशकुन, अमंगल किंवा अनिष्ट परिणाम मागण्याचं कारण नाही. विज्ञानाच्या युगात आपण हे सुंदर दृश्य डोळ्याने पाहायला हवं, पण ते योग्य खबरदारी घेऊन. 2 ऑगस्ट 2025 ही तारीख कदाचित तुमच्या आयुष्यातील सगळ्यात अनोखी दुपार घेऊन येणार आहे. सूर्यग्रहणाचे हे दृश्य केवळ डोळ्यांनीच नव्हे तर मनातही कायमचं कोरलं जाईल. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या पेजला नक्की फॉलो करा.